नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आयटीआय वाडा येथे भरती मेळावा तसेच नवीन संगणक कार्यशाळा डिजिटल लायब्ररीचे उद्घाटन संपन्न. सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जयवंत दादा वाडेकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, आदिवासी वाडा, जिल्हा पालघर येथे पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात मोठ्या प्रमाणावरती भरतीकरता जागा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. सतरा आस्थापना येथे उपस्थित होत्या. दोनशे पेक्षा अधिक प्रशिक्षणार्थी या मेळाव्याकरता उपस्थित राहिले. शंभर उमेदवारांना नोकरीची तात्काळ संधी उपलब्ध करून देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षपदी जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी श्री महेशकुमार सिडाम होते. लिनिट एक्सपोर्ट एच आर जेनिफर madam, रॉकड्यूडचे प्रवीण पाटील, गोविंदाज एच आर गोविंद बोरसे, युवाशक्ती फाउंडेशनचे देसाई सर, कुणाल हाऊसवेअर, ब्लूस्टारचे श्री रणजित पाटील, डिस्टिल एज्युकेशनचे मोरे सर, एशियन पेंटचे श्री क्षीरसागर, परफेक्ट पॅकचे मालक आणि I M C सदस्य श्री मिलिंद वाडेकर, कौशल विकास अधिकारी रोशन गभाले, रमेश मोरे, बालाजी माने, प्रकल्प कार्यालयामार्फत श्याम सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संगणक कार्यशाळेचे उद्घाटन तत्पूर्वी डीडब्ल्यूएस प्रिसिजन सील्स लिमिटेड यांच्या सामाजिक दायित्व निधीतून वाडा संस्थेत विकसित करण्यात आलेल्या संगणक कार्यशाळा आणि डिजिटल लायब्ररीचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीनिवासन यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी श्री संदीप बिडवे यांनी कार्यशाळा विकसित करण्याबाबतचा आपला अनुभव आणि मनोगत व्यक्त केले. वाडा संस्थेतील आदिवासी तसेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत प्रशिक्षणार्थ्यांना उत्तम दर्जाचे संगणक प्रशिक्षण मिळावे तसेच येत्या वर्षांमध्ये भविष्यात येणाऱ्या उमेदवारांनाही उत्तम दर्जाचे प्रशिक्षण मिळावे या हेतूने ही कार्यशाळा विकसित करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यशाळेस कॉर्पोरेट लुक देण्यात आलेला आहे. सोळा संगणकांसह प्रशिक्षकाच्या सहाय्याकरता एक इंटरॅक्टिव्ह पॅनल देण्यात आलेला आहे. सामाजिक दायित्व निधीतून जर प्रशिक्षणाकरता उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण केले तर केवळ एखाद्या व्यक्तीला अथवा कुटुंबाला फायदा न होता पुढील बराच काळ नवनवीन लाभार्थी निर्माण होतात आणि त्यांना स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल घडवून घेण्याची संधी मिळते. संस्थेत तयार करण्यात आलेल्या या संगणक कार्यशाळा आणि डिजिटल लायब्ररीमुळे पुढील कित्येक वर्ष येणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना लाभ होत राहील. याकरिता डीडब्ल्यूएस कंपनीचे हार्दिक आभार, असे संस्थेचे प्राचार्य आणि कार्यक्रमाचे आयोजक रोहन चुंबळे यांनी म्हटले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता वाडा संस्थेचे किरण सोनवणे, सोनाली क्षीरसागर, नीरज पाटील, पंडित पाटील, रोहित भोये, जयदीप वाघचौरे, अनिकेत अवसरकर, सुरेश साबळे, मयांक भानुशाली, रघुनाथ चंदे, अंकिता सांबरे तसेच विक्रमगड संस्थेचे कृष्णा गवळी, भाविका तुंबडे, संकेत हलपे, दीक्षा भालेराव, विशाल सावंत, उमेश झाटे, राहुल पाढेन, किरण मोहांडकर यांनी प्रयत्न केले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.